नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. नऊ ऑगस्टला आहे नागपंचमी. नागपंचमीच्या दिवशी उपवास करावा. याला भावाचा उपवास सुद्धा म्हटलं जातं. बऱ्याच ठिकाणी नागपंचमीच्या दिवशी हा उपवास धरला जातो आणि बऱ्याच भागामध्ये नागपंचमीच्या आदल्या दिवशी हा भावाचा उपवास म्हणून केला जातो. तर आमच्या भागामध्ये आमच्याकडे नागपंचमीच्या आदल्या दिवशी केला जातो. तुमच्याकडे ज्या दिवशी करण्याची प्रथा आहे उपवास नागपंचमीचा त्या दिवशी तुम्ही करू शकता. स्पेशली ज्या व्यक्तींच्या कुंडलीमध्ये राहू केतू नकारात्मक आहे, नकारात्मक प्रभाव देत आहे, राहू केतूच्या नकारात्मकतेमुळे आयुष्यामध्ये काही त्रास होत आहेत, काही समस्यांना सामोरं जावं लागत आहे, त्यांनी आवर्जून या नागपंचमीच्या दिवशी उपवास धरावा. म्हणजे तुमच्याकडे जरी हा भावाचा उपवास नागपंचमीच्या आदल्या दिवशी धरत असतील तरी सुद्धा तुम्हाला जर राहू केतू तुमच्या कुंडलीत नकारात्मक असतील तर तुम्ही नागपंचमीच्या दिवशी हा जो उपवास आहे तो स्पेशली आपले राहू केतू ग्रह जे आहेत ते सकारात्मक प्रभाव द्यावेत यासाठी धरू शकता. या दिवशी आवर्जून तुम्ही नागाची पूजा तर करायचीच आहे, नागदेवतेची पूजा तर करायचीच आहे, पण आपल्या प्रत्येकाच्या देवघरामध्ये जे शिवलिंग असतं तर त्या शिवलिंगावर साध्या पाण्याने, पंचामृताने, परत साध्या पाण्याने अभिषेक करायचा आहे आणि त्यानंतर नागदेवतेची पूजा जी आहे ती करायची आहे. नागपंचमीच्या दिवशी नागांची पूजा साध्या सोप सोप्या पारंपरिक पद्धतीने कशी करायची याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आलेला आहे, तो तुम्ही बघू शकता आणि तशा पद्धतीने साधी सोपी पूजा तुम्ही करा. जो राहू केतूचा त्रास आहे ना तो शांत होईल आणि ज्या काही आपल्यावर अडी अडचणी येणार आहेत, संकट येणार आहेत ती सुद्धा दूर होतील. नागदेवतेला कधीही पितळेच्या भांड्यातून दूध द्यायचं नसतं. म्हणजे या नागपंचमीच्या दिवशी आपल्याकडे लाह्या आणि दुधाचा नैवेद्य दाखवण्याची प्रथा आहे. तर जो आपण दुधाचा नैवेद्य दाखवतोय ना दाखवतो ना त्याला पितळेची वाटी कधीच घ्यायची नाही, तांब्याचं भांडं वाटी वगैरे वापरायची आहे. आणि तांब्याची पण नसेल तर तुम्ही स्टीलची घेतली तरी चालेल, पण पितळेचं भांडं जे आहे ते वापरायचं नाहीये. दिंड, पातोळ्या, मोदक असे उकडून केले जा जाणारे पदार्थ जे आहेत ते या दिवशी आवर्जून करावे. जर तुमच्याकडे तशी प्रथा असेल तर नक्कीच तुम्ही करू शकता. नागपंचमीचा सण नागदेवतेची पूजा करण्यासाठी आहे. जिवंत सापाला कधीही दूध पाजत नाहीत. बरेच जण बघा आपल्या गावाकडे आजही आपण जिथे वारुळ वगैरे आहेत तिथे पूजनासाठी जातो आणि त्या वारुळामध्ये किंवा तिथे आजूबाजूला दूध देतो आणि बरेच ठिकाणी बघा ते पकडलेले असे दुर्डीत वगैरे नाग आणतात तर त्यांना दूध प्यायला देतो. तर असं करायचं नाही, दूध प्यायल्याने नाग मरू शकतो आणि या दिवशी आपण नागदेवतेची आपला भाऊ म्हणून आपण त्यांचं पूजन करत आहोत, त्याच्यामुळे त्या त्यांचा जीव जाईल असं करायचं नाही. जे आपण घरी तांदुळाने म्हणा किंवा रांगोळीने किंवा पेनाने कागदावर जे आपण नाग काढतो ना त्यांना दुधाचा लाह्याचा नैवेद्य दाख दाखवायचा. पण जे खरेखुरे नाग वगैरे आहेत त्यांना हा जो नैवेद्य आहे तो कधीही दाखवायचा नाही किंवा दूध वगैरे पिण्यासाठी द्यायचं नाहीये. कारण भारतीय देवी देवतांची नावं अनेकदा प्राण्यांशी जोडली जातात. त्यांचे नाव अनेक देवी देवतांचे वाहक म्हणून संबंधित आहे. इथं निसर्ग आणि प्राणी या दोघांची पूजा करणं हे हिंदू परंपरेचं वैशिष्ट्य आहे. आपल्या भारतीय संस्कृतीत सर्वांवर प्रेम करायला शिकवलं जातं. नाग हा रानात म्हणजे शेतात राहणारा प्राणी आहे. पावसाळ्यात त्याच्या बिळात पाणी जातं, बीळ पाण्यानं भरतं, म्हणून तो गावात घरात येतो. घरात तो अतिथी म्हणून येतो, त्यामुळे त्याचं पूजन करावं. नागाला शेतात राहायला आवडतं, त्याला सुगंध आवडतो आणि तो फुलाला जवळ करतो. नागांचा आणखी एक गुण म्हणजे तो शेताची राखण करतो. उंदीर, घूस इत्यादी शेतात येऊ देत नाही. हे देखील नागाचा शेतकऱ्यांवर उपकारच आहे. त्यामुळे नागपंचमीच्या दिवशी तुम्ही जर शेतकरी असाल तर नागपंचमीच्या दिवशी शेतीची कोणतीही कामं करू नका. शेतात नांगरणी, जमीन खोदणं किंवा खुरपणी या ज्या गोष्टी आहेत त्या करायच्या नाहीयेत. त्याचबरोबर झाडं तोडायची सुद्धा नाहीयेत आणि झाडं लावण्यासाठी जमीन सुद्धा खोदायची नाहीये. असं का म्हटलं जातं? कारण त्यांचं नागांचं वारूळ जे आहे ते पावसामुळे भरून ते मोडून जातं आणि मग नागा काय करतात, झाडा झुडपामध्ये बसतात. जेव्हा मग झाडं तोडतो किंवा जमीन खणतो मग त्यावेळेला एखाद्या वेळेस चुकून कधी कोणत्या नागाचा या दिवशी मृत्यू होऊ नये म्हणून हे जे काय आहे ते वर्ज्य मानलं जातं या दिवशी काम करणं. त्याचबरोबर या दिवशी महिलांनी किंवा पुरुषांनी आपण आपल्या घरामध्ये या दिवशी काहीही चिरू नये किंवा कापू नये. चाकूने, विळीने या दिवशी काही चिरू नये. मग या दिवशी न चिरता वगैरे करता येणाऱ्या भाज्या आपण करू शकतो. आणि या दिवशी कातर चालवू नये, कात्रीने काही वेगळं करू नये, कापू नये. त्याचबरोबर सुई धागा जो असतो ना तो सुद्धा ओवू नये, सुई धाग्याचा वापर या दिवशी करू नये. त्याचबरोबर या दिवशी काही तळण तळू नये. बरेच जण, माझी आईच आता मी तुम्हाला सांगते की ह्या पंचमीच्या दिवशी केस सुद्धा विंचरत नाही. बरेच जुने जे लोक आहेत ना ते खूप गोष्टी पाळतात. या दिवशी केस पण विंचरायचे नसतात आणि तवा जो आहे, लोखंडी तवा जो आहे तो गॅसवर ठेवायचा नसतो, त्याच्यावर काही भाजायचं नसतं या दिवशी. कारण बरेच जण या दिवशी उपवास करतात तर उपवासाचे पदार्थ खातात. आणि हो, हा नागपंचमीचा जो उपवास आहे तो भगवान शिवशंकर यांच्याशी संबंधित आहे. त्यामुळे या नागपंचमीच्या उपवासाला भगर वर्ज्य आहे. बऱ्याच ठिकाणी ज्याला वरई म्हटलं जातं तर भगर वर्ज्य आहे. त्यामुळे तुम्ही उपवास आदल्या दिवशी करा भावाचा किंवा नागपंचमीच्या दिवशी करा, भगर खायची नाहीये. भगर सोडून इतर जे पदार्थ आहेत ते तुम्ही खाऊ शकता. आणि उपवासामध्ये साधं मीठ खाण्याच्या ऐवजी जे सेंधव मीठ आहे उपवासाला आपण खातो त्या मिठाचा वापर करायचा आहे. हा जो उपवास आहे ज्याला आपण नागपंचमीचा किंवा भावाचा उपवास म्हणतो, तुम्ही जर नागपंचमीच्या आदल्या दिवशी हा उपवास केला तर एकादशी सारखं दिवसभर फराळ करायचा. आपण चहा, कॉफी, साबुदाणा वगैरे हे खाऊ शकतो, तळलेले पदार्थ, भगर हे खायचं नाहीये. आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे नागपंचमीच्या दिवशी तुम्ही उपवास सोडू शकता. आणि नागपंचमीच्या दिवशी जर तुम्ही उपवास केला तर नागपंचमीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे दहा ऑगस्टला तुम्हाला उपवास जो आहे तो सोडायचा आहे. तर या पद्धतीने साध्या सोप्या पद्धतीने जर तुम्हाला नागपंचमीची पूजा करणं शक्य झालं, तुम्ही करत असाल, तुमच्याकडे जी पद्धत आहे त्या पद्धतीने करा, उपवास या पद्धतीने करा. आणि काहीच जर शक्य नाही झालं ना, ह्या छोट्या छोट्या काही ज्या गोष्टी आहेत, नियम आहेत जे आवर्जून सांगितलं जातं की नागपंचमीच्या दिवशी पाळा, तर यांचं पालन करा. आणि नागपंचमीच्या दिवशी नवीन वस्त्र घालणं, हातावर मेहंदी काढणं, एक तरी का होईना झोका घेणं हे महत्त्वाचं मानलं जातं. तुम्ही गावाकडे खेड्यामध्ये राहत असाल, गावा गावात राहत असाल, तुम्हाला सौभाग्य असेल की तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी करू शकत असाल तर आवर्जून या गोष्टी करा, कारण तुमच्यासारखे भाग्यवान तुम्हीच आहात. हातावर मेहंदी लावणं, नवीन कपडे घालणं, झोका घेणं हे का केलं जातं याचा सुद्धा व्हिडिओ जो आहे तो आपल्या चॅनलवर आलेला आहे, तुम्ही तुम्ही बघू शकता. कारण ह्या प्रत्येक गोष्टीचं विशिष्ट असं एक महत्त्व आहे. झोका घेण्याला का महत्त्व आहे तुम्हाला माहिती का? जेव्हा आपण झोका घेतो या नागपंचमीच्या दिवशी तर झोका जेवढा वर जातो, उंच भरारी घेतो, तेवढी आपल्या भावाची प्रगती होते असं म्हटलं जातं. आणि जेव्हा झोका मागे येतो तेव्हा आपल्या भावाच्या आयुष्यात येणाऱ्या ज्या अडी अडचणी, संकट असतात ते नष्ट होतात असं म्हटलं जातं. म्हणून झोका जो आहे तो एक तरी आपल्या भावासाठी या दिवशी आवर्जून घ्यावा.